Bigg Boss मराठीच्या नव्या सीझनला काही दिवसांपूर्वी सुरुवात झाली आहे. या नव्या सीझनचे सर्वत्रच कौतुक होत असून घरातील सदस्यांची भांडणं, राडे, धमाल, मजामस्ती बिग बॉस प्रेमींच्या पसंतीस पडतीये. छोट्या पडद्यावरील खलनायिका भूमिकांमध्ये प्रसिद्ध असलेली अभिनेत्री janhavi killekar बिग बॉसच्या घरात प्रवेश केलाय. जान्हवीनं colors मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत सानिया हे खलनायिकेचं पात्र साकारलं होतं. जान्हवीने श्री स्वामी समर्थ या मालिकेत सुद्धा काम केलंय. जान्हवीचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ठाण्यात झाला होता. जान्हवी विवाहित असून तिचं माहेरचं नाव भावना गायकवाड असं आहे आणि जान्हवीच्या पतीचं नाव किरण किल्लेकर असं आहे. कॉलेजपासूनच जान्हवीला नृत्याची प्रचंड आवड होती. जान्हवीनं मिसेस रायगड हा किताब सुद्धा पटकावलाय. जान्हवी आणि किरण यांचा प्रेमविवाह झालाय. डान्स क्लासमध्ये या दोघांची ओळख झाली होती आणि आता जान्हवी आणि किरण यांना आठ वर्षाचा मुलगा सुद्धा आहे. त्याचं नाव ईशान किल्लेकर असं आहे. जान्हवीनं जीवनात खूप संघर्ष केलाय आणि त्या संघर्षानंतर ती आता इथवर येऊन पोहोचली आहे. आतापर्यंत जान्हवीनं ज्या भूमिका साकारल्या होत्या त्या भूमिका प्रेक्षकांना आवडल्या, पण मराठी बिग बॉसच्या घरात जान्हवी जसा वावर करतेय ते तुम्हाला कसं वाटतंय या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.